शैबा शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
आज किती आणलेले जोड्या कामाच्या?
आज आपण आदत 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 लई मागणी होती.
बरोबर
आज टोटल आदत वासर आणले आपण, 10 वासर आणले.
बरोबर बरोबर
हो, आदतची मागणी होती, आदत आणले आणि मोठे बी बैल आहे आपल्याकडं.
बरोबर बरोबर.
हो,
आज आदत किती आणलेले आहेत मग आपण?
आदत आपल्याकडं 10 आहे.
कुठली खरेदी आजची संपूर्ण?
आजची ती पंढरपूर यात्रेतली खरेदी.
पंढरपूर यात्रेतील आहे.
हो,
बरोबर. तर या जोडीचे काय लावले आपण?
ही जोडी आदत आहे.
बरोबर, 12-12 महिन्याचे.
हे 12-12 महिन्याचे फक्त.
तर
45 सांगायचे, यांचे 40ला देऊन देऊ फायनल
45 सांगायचे, 40 पर्यंत व्यवहार होणार आहेत. बरोबर.
100%.
काही कमी जास्त याच्यात अजून?
अजून व्यवहारामध्ये समोर गिरेक आला 1000 2000 इकडे तिकडे होऊन जाईल.
100% कमी होणार आहेत.
हो,
बरोबर. तर या वासरांचे
हे 8-8 महिन्याचे फक्त.
8-8 महिन्याचे आहेत. तर काय किंमत आहे?
यांची आपण 45 सांगतोय, 35ला फायनल.
फक्त 45 सांगायचे आहेत, 35ला फायनल.
काय बोलायचं काम.
मित्रांनो 40 सांगायचे पण 35ला फायनल. तर आदत आहे सर्व, ज्यांना आदत घ्यायची असेल तर आदत घेऊ शकता आपण.
हो, हे बी 35ला फायनल.
हेही 35ला फायनल आहेत.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होऊन जाईल.
अजून कमी जास्त होणार आहे, फक्त दावणीपर्यंत पोहोचायला पाहिजे.
1000 2000 5000 कमी होईल समोर गिरेक आल्यावर.
बरोबर बरोबर.
हो, हा एकटा आहे, हा फुलकरणचा आहे.
हा बी सिंगल. काय आहे सिंगलची? फुल करंट आहे एकदम. बरोबर मित्रांनो, सिंगल आहे, फुल करंट एकदम, आदत वासर संपूर्ण. तर काय किंमत आहे सेडीची वाली?
याची 30 सांगायची, 25 ला होऊन जाईल फायनल.
सांगायला 30 25 पर्यंत आहेत, फक्त 22 पर्यंत होईल.
फायनल 22 ला होऊन जाईल. हो, चॅनल थ्रू आले व्यवहारात होईल आपल्याकडे 100%.
फक्त चॅनल थ्रू गिऱ्हाईक यायला पाहिजे समोर धावून तर अजून कमी जास्त
आणि 1000 2000 5000ला पाच नाही आपण गिरेक समोर आल्यावर.
होत नाही. बरोबर. हा
हा आदत आहे.
हा हे आदत आहे का अजून?
हा मैसुरी या 25 सांगायचे, 23 ला देऊन द्यायचा या.
तर काय किंमत आहे याचीवाली? मैसुरी हा सांगायला 25 आहे, 23 पर्यंत याचाही व्यवहार होणार आहेत.
ते आदत दिले दोघं.
बरोबर. हे दिले गेले काय बच्चे?
हो, हा हे 18.5ला दिले दोघं.
हे का 4-4 महिन्याचे होते का? 18.5ला दिले गेले मित्रांनो.
4-4 महिन्याचे होते.
लहान लहान बच्चे होते, पाहू शकता.
नाही, 16.5ला दिले.
फक्त 16.5ला दिले फक्त हे मित्रांनो, फक्त 16,500ला दोघी दिले गेले ते.
हा, 16,500 रुपयाला दिले.
मस्त वासर होते 4-4 महिन्याचे.
आणि कामाचे बैल बी ते 35,000ला जोडी दोघं.
हे फक्त 35ला कामाचे बैल ते, स्वस्त आहे म्हणजे एकदम.
पुऱ्या कामाला हाकलून पैसे 5,000 द्यायचे, हाकलून 30,000 घ्यायचे.
बरोबर. 5,000 रुपये आधी द्या मित्रांनो, आकलून 30 द्या, 35ला व्यवहार होणार आहे. कामाचे बैल संपूर्ण आहे.
अजून गिरेक समोर आल्यावर अजून 1000 2000 3000 इकडे तिकडे.
अजून 1000-2000 रुपये कमी होतील याच्याने.
25ला आहे.
हा फक्त 25ला आहे. बरोबर मित्रांनो, फक्त 25ला आहे.
अजून समोर गिरेक आल्यावर 1000 2000 इकडे तिकडे होईल.
याच्यात पण कमी. हा काय आदत आहे का बी अजून?
नाही, दोन लावले.
हा दोन लावले काय? बरोबर. ही जोडी नाही, छोटू शेटची जोडी ती.
ते दिली ती छोटी शेटची होती आपली.
मित्रांनो मस्त जोड्या आणलेल्या आहेत. आणि आदत पाहिजे तर मेन म्हणजे तुम्हाला आदतसाठी व्हिडिओ बनवला आहे. आदत हा आणलेले आहेत आता संपूर्ण आदत लहान बच्चे मित्रांनो, हे पाहू शकता आपण तुम्ही मस्त.
आदतची मागणी होती तर आणले होते 4 इकले, आता 6 राहिले, 6-7 राहिले, बाकी मोठे मग
बस आता संपूर्ण कामाच्या बैल्या पण मित्रांनो या ठिकाणी आले आणि म्हैसूर पण.
हे स्पेशल शर्तीचे, कामालाही चालते शर्तीलाही चालते.
हे शर्यतीचे का? कामाला पण चालतील आणि शर्यतीला पण चालतील.
21 सांगायचे, 1,01,000 रुपयाला जोडी होईल,
बरोबर. 1,20,000 सांगायचे ते 1,01,000ला देणार आहेत.
जोडी होईल फायनल.
कितीपर्यंत मागितले गेले ते आता?
मागू राहिले 90 92ला मागू राहिले.
90 किंवा 92 पर्यंत मागितले. कामाला कामाला चालू होते बी?
दोघं शर्तीचे, स्पेशल शर्तीचे, कामालाही चालते पण स्पेशल शर्तीसाठी.
स्पेशल शर्यतीसाठी ते कामाला पण चालू होते.
हा, हे 6-7 आठ हा, एकदम चत्रे पहिले कामाचे, सहा सहा जाती आहे.
बरोबर. शेडी हे सहा सहा दाती आहेत. तर काय किंमत आहे सेट यांची? बरोबर.
यांचे सांगायचे 95 आहे, 81,000 रुपये फायनल शुभ आकडा.
सांगायला 95 81 पर्यंत होतील.
हो, दाताला सहा सहा.
दाताला काय सांगितलं आपण यांचे? सहा सहा. यांची गॅरंटी काय मग आता?
यांची गॅरंटी गाडा वखर.
गाडा आणि वखरची गॅरंटी.
हे बी वासरांची गाडा वखरची गॅरंटी आहे.
हे का गाड्या वखरचे. किंमत यांची
यांची किंमत आपण 85 सांगतोय, फक्त 71,000 रुपयाला देऊ.
85 सांगायचं, फक्त 71,000ला.
ते बी जास्त होऊ राहिले, अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होतील.
किमती आपण आहे ना थोडे जास्तच सांगतो दादा.
हा म्हणजे
हा, थोडे जास्तच किमती सांगतो, योग्य आहे, मान्य आहे आपल्याला, आपण जास्त सांगतो.
बरोबर आहे. हां हां,
समोर गेले का 1000 2000 5000 कमी होतील, 100% होईल.
कमी करता येतं आपल्याला मासार तर, नाही तर एकदम कमी सांगितलं म्हणून लोकांना कमी करता मग.
हा, असं
बरोबर आहे. हे जोडीचे
65ला ही जोडी, 4-4 दात, गाडा वक्कर क्लिअर.
हे 65ला येतं. फक्त चार चार जाते, गाड्या वखरला क्लिअर आहेत. आतापर्यंत कितीपर्यंत मागितली जोडी?
ती 55ला आहे. हे मागू राहिले आपल्याकडे 51 55ला मागितले.
51 किंवा 55 मागितले गेले ते.
हा,
बरोबर. याच्यात पण कमी जास्त होतील. फक्त गिऱ्हाईक समोर यायला पाहिजे. व्यवहार 100% समोर होतो.
समोर गिरे आलं. हो, 100.
हे गोऱ्यांचे शेड.
65 सांगायचे, 60ला यावर होईल यांचा बी.
हा, 65 सांगायचे, 60पर्यंत होतील.
अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल 100%.
अजून कमी जास्त होतील. दाताला कशी सेड आहे मग?
दाताला हे चार, एक दोन दात, एक चार दात आहे.
एक दोन दात, एक चार दात. हे काही यांची काही गॅरंटी मग? गाड्या बिड्याला गाडी वखरची गॅरंटी असणार आहेत.
गाड्या वकराची
यांची वाली सेड एक चार चार दात आहेत.
हे बी चार चार दात आहे.
काय किंमत?
गाड्या वखर एकदम क्लिअर आहे.
हां
किंमत आपण 95,000 सांगतोय, 81,000ला ही बी जोड होईल.
बरोबर. 81ला फायनल होणार आहेत.
हो, चार चार दात
दाताला काय सांगितलं पण? चार चार दात. बरोबर. मित्रांनो चार चार दात आहेत, गाड्या वखर केले रे. याच्यात पण कमी जास्त होणार आहे. फक्त दावणीपर्यंत गिरेक पोचायला पाहिजे.
सांगायचे 95 आहे, 81ला फायनल.
बरोबर. हे
हे आता दोन दात आहे,
एक आदत आणि एक दोन दात आहे. काय किंमत आहे सेट यांची मग?
75,000.
75,000 रुपये सांगायचे आहेत.
व्यवहार समोर गिरेक आला अजून व्यवहारामध्ये कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे ते. बरोबर. हे
हे एकदम फुलकरणचे दोघं वासर.
फुल करंट आहे का एकदम?
हा, हे वासरांचे आपण 95,000 सांगतोय, ती सांगायची 75ला हे बी फायनल होऊन जाईल.
कशी दाताला आहे? बरोबर. फायनल होणार आहेत.
हो, हा सिंगल आहे, 25 सांगायचे, 23ला हवी होईल, 22ला देऊन देऊ आपण.
आणि हा सिंगलची हां काय किंमत आहे? 25 सांगायचे, 23पर्यंत, 22ला द्यायचं.
हो,
तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितले आहेत.
हा बी आदत आहे,
पाहू शकता आपण या ठिकाणी मस्त एकदम छान सुंदर असे आणि क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहेत. हातात आहे का?
आदत आहे.
काय किंमत आहे याचीवाली?
फुल करंटचा वासरू आहे. वासराचे आपण 45 सांगतोय, 40ला होऊन जाईल याचा व्यवहार.
बरोबर. 40ला होऊन जाईल. कितीपर्यंत मागितला गेला आतापर्यंत?
हो, 40 मागू राहिले, 35 34ला मागू राहिले.
बरोबर
व्यवहार होणार आहे 40,000.
बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल, बाजार असो किंवा नसो, कोणत्याही वारी आले तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
100% भेटतील.
गिऱ्हाईक आला याच्यात तुम्ही ज्या किमती सांगितल्यात त्याच्यात पण 100% कमी होणार आहेत.
हा, आपण जी किमती सांगितली ते जास्त सांगितले, मान्य आहे आपल्याला, पण गिरेक समोर आलं की आपल्याकडे व्यवहारच होतो दादा.
बरोबर. हां, व्यवहार होतो म्हणजे बरोबर आहे.
हो, समोर गिरेक आल्यावर व्यवहारच होईल 100%.
आपल्याला बी कमी करावं लागतं त्यामधून. बरोबर.
आणि किंमत जी सांगितलेली त्याच्यामध्ये 1000 2000 5000 रुपये कमीच करतो आपण.
त्याच्यानं बरोबर.
हा,
आपली दावा नसते, शनिवारचा बाजार असो, पण मध्ये पण आले कॉल करा येण्याच्या आधी आणि बरोबर.
100% 100.
तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या. त्यांच्याकडे आता आदत वासरं पण आणलेले आहेत. संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे कशी क्वालिटी काय आहे, तुम्हाला गॅरंटी कशी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की या, नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांना आपण नंबर टाकलेला असो.
गिर गाय बी दादा आपल्याकडं.
गिरगाय पण आणलेली का?
हो, एक गिर गाय बी आहे.
दाखव बरं गिरगाय. मित्रांनो गाय पण एक गिरगाय म्हणून गिर जातीची गाय पण आणलेली पाहू शकता आपण या ठिकाणी.
पूर्ण क्वालिटीचे बैल आहे, वासरं आहेत, आदत आहे, कामाचे बैल आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. ही गिरगा आहे मित्रांनो, टोलवर आहे का?
टोलवर आहे.
काय किंमत लावली सेट म्हणजे?
40,000 रुपये सांगायचे.
फक्त 40,000 रुपये सांगायचे आहेत. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. हिची मिनिमम दूध किती दिली?
दूध येतील 3-3 4-4 लिटर. चांगलं काढलं तर 5-5 बी दिलो.
3-3 4-4 एका टाइमला. बरं, किती अंदा आहे?
चांगलं खाली.
किती अंदा आहे?
हा, दुसऱ्यांदा दूध.
किती अंदा आहे? दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. 3-3 एका टाइमला 4-4 देणार आहे. गिर जातीची गाय आहे मित्रांनो, पाहू शकता.
टोलवर आहे, टोलवर आहे ती.
टोलवर आहे.
8 दिवस घेईल.
बरं, असं 8 दिवस गेले का अजून फक्त?
हो,
बरं बरं मित्रांनो, फक्त 8 दिवस घेणार आहे, टोलवर आहे अजून. जर तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर याच्यात पण अजून 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
2-4 नाही, त्याच्यामध्ये डायरेक्ट 30,000ला देऊन देईल.
फक्त 30ला होणार का?
हो,
बरं बरं मित्रांनो, 30ला आहे, पाहू शकता. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, नक्की येण्याचा प्रयत्न करा आल्यानंतर समोर.
आणि अजून कमी जास्त होईल समोर गिरेक आल्यावर.
शेट दिले गेले काय?
हे दिले दादा.
कसाला व्यवहार यांचा?
यांचा व्यवहार असा झाला आहे की आपण दिले 77,000ला दिले.
हां,
हा, 76ला दिले, 76ला.
77,000ला दिले ते. दात 76ला दिलेत. हां, तर दाताला कसे होते?
हा, 76. दोन दोन दात होते दादा.
फक्त 2-2 दात होते मित्रांनो. जोडी खूप आकर्षक आहे.
आणि तो बी एक दिलेला आहे, 31,000ला दिला.
हा पण दिला गेला एक सिंगल.
व्यवहार 32चा झाला होता, पण गिऱ्हाईक बोलला 1000 कमी करा बुवा, तरी 1000 कमी केले आपण, 31ला झाला याचा व्यवहार.
हा हां, कमी करा म्हणे. फक्त 31ला दिला गेला या. बरोबर मित्रांनो, 31ला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी मस्त बैल आणलेले आहेत आणि गोरे पण चांगले आदत आहे अजून.
आदत होता.
हा, बरोबर,
हा, या वासराची बी मागणी होती, 4 गिरेक होते, पण त्यांच्या नशिबात होता, त्यांनी घेतलं.
त्यांना भेटले ते. बरोबर सर. एक नंबर आणि चपड गोर आणलेला आहे मित्रांनो अन्वर शेठ यांनी. पाहू शकता आपण, खतरनाक एकदम, थांबत पण नाही जागेवर. करंट एकदम करंट.
14 महिन्याचा झाला वासरू.
फक्त 14 महिन्याचा आहे.
हा, एकदम करंट आहे वासरू. दात बघून घ्या, 14 महिन्याचा, 14.
आदत आहे का तो? 14 महिन्याचा मित्रांनो, 14-15 महिन्याचा, एकदम चपड आहे, एकदम करंट वासूर या.
आकडी खाली ठेवत नाही.
खतरनाक आहे एकदम करंट. तर काय किंमत आहे शेळीची वाली?
त्याची किंमत 45 सांगायची.
सांगायला 45,000 रुपये का मित्रांनो. एकदम चपड आहे आणि
दात बी पाहून घ्या, 14 महिने एकदम कवळे दातच आहे.
दाखव बरं दात वगैरे. आणा इकडे, नाही इकडे आण रे.
दात दा रे बुट्ट्या,
14 महिन्याचा मित्रांनो बघतो, चपड गोरा एकदम करंट एकदम.
एकदम करंट आहे.
दाखव बरं दात. बरं, आदत बच्चा आहे.
अखरी बाजार
दुधाचे दात आहे मित्रांनो, दुधाचे दात आहे अजून पाहू शकता आपण.
14 किंवा 15 महिन्याचे.
करंट आहे एकदम.
एकदम पॉवरफुल वासरू आहे दादा,
कडान कडा के पुरा करंट करंट.
एकदम फुल करंट आहे. मोबाईल सांभाळून द्या तुम्ही.
<laughs>